कोमल आश्चर्याने अनिकेतकडे पाहते. उठून त्याच्याजवळ जाऊन त्याच्या डोळ्यात पाहत त्याला विचारते, आई जे काही आता बोलल्या ते खरं आहे का? अनिकेत काही न बोलता मान खाली घालतो. त्याची खाली घातलेली मान बघून कोमल जे समजायचं ते समजून जाते. पण तिला एवढं शांततेत बघून बाकी कुणाला काही कळत नाही. पण कोमल काय निर्णय घेईल हे ऐकण्याची उत्सुकता सगळ्यांना असते. ती त्याचा चेहरा वर करून त्याच्या डोळ्यात पाहते. आई, बाबांच्या त्या घटनेनंतर मी तुम्हाला खूप शोधायचा प्रयत्न केला, पण तुम्ही मला भेटले नाही. तिचं बोलणं ऐकून बाकीच्यांना शॉक लागतो की कोमल का शोधत होती अनिकेतला. ती त्याच्या हातावर हात ठेवत त्याला thank you म्हणते. तिचं thank you ऐकून अनिकेत चमकून तिच्याकडे पाहतो. त्याला कळत नाही ती thank you का म्हणते ते. कोमल, तू चिडायच्या ऐवजी thank you का म्हणतेय? Thank you यासाठी की तुमच्या हातून एवढं घडूनही तुम्ही माझ्या आईबाबांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांची ट्रीटमेंट केली. तुमच्या जागी दुसरं कोणी असतं तर कदाचित आईबाबांना रस्त्यावर सोडून तसंच निघून गेलं असतं. पण तुमच्यामुळे माझ्या आईबाबांच्या शेवटच्या वेळेला मी त्यांच्यासोबत होते. त्याचं मला समाधान आहे. पण ते गेल्याचं दुःख पण आहे. पण जे झालं ते कोणी बदलवू शकत नाही. पण तुम्ही माणुसकीच्या नात्याने माझ्या आईबाबांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आणि त्यांची एवढी मदतही केली, ट्रीटमेंटही केली, जी ट्रीटमेंट कदाचित माझ्याकडून पण झाली नसती. आणि खरं तर त्या दिवशी तुमची चुकी नव्हतीच, चुकी माझ्या आईबाबांची होती. आणि त्यांनी स्वतः मला हे सांगितले की आमच्याच चुकीमुळे आमचा ॲक्सिडेंट झाला. अनिकेत घाबरत तिचा हात घट्ट पकडत, तू मला सोडून नाही ना जाणार? ती त्याच्या गालाला हात लावत, नाही, मी तुम्हाला सोडून नाही जाणार. आणि मला माझ्या आईबाबांनी स्वतः सांगितले होते चुकी तुमची होती. मग मी का सोडून जाऊ तुम्हाला? कोमलचं बोलणं ऐकून अनिकेत आणि बाकी सगळ्यांना आनंद होतो. वैभव मध्येच विषय बदलत, बरं हे सगळं विसरून आता आपण लग्नाची तयारी करायची का? सगळे जोराने ओरडत हो म्हणतात. बरं आता रात्र झाली आहे, चला झोपा लवकर. जो काही प्लॅन करायचा आहे तो उद्या करूया. आणि ते सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला निघून जातात. कोमल आणि अनिकेत पण त्यांच्या रूममध्ये येतात. दोघं पण खूप हॅपी असतात. एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून ते आधी गणपतीच्या मंदिरात जातात. तिथे कोमल आणि अनिकेतच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करतात आणि घरी येऊन कोमल आणि अनिकेतच्या लग्नाची तयारी करतात. लग्न हे साध्या पद्धतीने घरातल्या घरात असते. पूर्ण दिवसात सगळे आपापले काम करत असतात. रात्री झोपायला जाण्याच्या आधी आजी कोमल आणि रागिणीकडे पाहत, आज तुम्ही दोन्ही माझ्यासोबत माझ्या रूममध्ये झोपा. आजींचं बोलणं ऐकून अनिकेत आजींकडे पाहत, कोमल आणि रागिणी का तुझ्यासोबत झोपत आहे? नाही म्हणजे आजोबा पण आले आहेत. आजी उठून त्याचा कान पकडतात. आ आजी सोड, दुखत आहे. अरे उद्या लग्न आहे ना तुमचं, मग नवरा नवरीच्या एकमेकांना भेटायचं नसतं, म्हणून कोमल माझ्यासोबत झोपणार. कोमल आज रूममध्ये येणार नाही म्हणून त्याला राग येतो, पण तो नॉर्मल असतो. इकडे वैभव, तेजस आणि भरत अनिकेतला हसत असतात.
कोमल आणि रागिणी आजींसोबत त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इकडे वैभव, अनिकेत, भरत, तेजस आणि नम्रता गप्पा मारत बसतात. नम्रता अनिकेतकडे पाहत, काय दादा दोनदा लग्न करतोय तर तीन ते चार दिवस ठेवायचं म्हणजे खूप एन्जॉय करता आलं असतं. आता उद्या लग्न आहे तुमचं. वैभव अनिकेतची केसात, अगं नम्रता बरं झालं तीन ते चार दिवसाचं लग्न नाहीये, नाहीतर अनिकेतला कोमलला भेटता आलं नसतं. अनिकेत पण नाराज होत, हो ना बरं झालं उद्याच लग्न आहे. तसे सगळे त्याला हसतात. तोच आजोबांचा आवाज येतो, किती वेळ गप्पा मारणार आहात, चला जाऊन झोपा. तसे ते सगळे झोपायला जातात. कोमल तर केव्हाची झोपायला गेली होती, पण तिला काही झोप लागत नव्हती. इकडे अनिकेतचे पण तसंच काहीतरी हाल होते. रात्री कधीतरी त्यांचा डोळा लागतो. सकाळी सगळे लवकर उठून लग्नाची तयारी करत होते. लग्न बाहेर गार्डनमध्ये असल्यामुळे वैभव आणि भरत डेकोरेशनचं पाहत होते. तेजस केटरिंगचं पाहत होता. सगळी तयारी झाली होती. कोमल मस्त पिवळ्या कलरची साडी घालून येते. खूप सुंदर दिसत असते. इकडे अनिकेतने पण तिला मॅचिंग पिवळ्या कलरची शेरवानी घातली होती. कोमल येताच अनिकेत तिला पाहण्यात हरवून जातो. भरत त्याला धक्का देत, दादा तुझीच आहे. तसं अनिकेत केसांमधून हात फिरवत दुसरीकडे पाहतो. रागिणी कोमलला पाटावर बसवते. अनिकेत पण पाटावर बसतो. रागिणी आधी अनिकेतला हळद लावते. एक एक करून त्याला हळद लावतात. नंतर त्याची उष्टी हळद रागिणी कोमलला लावते. तिला पण एक एक करून सगळे हळद लावतात. त्यानंतर सगळे हळद एन्जॉय करतात. खूप सारे फोटो काढतात. इकडे सगळे मस्ती करत असतात. तोच कुणाचं लक्ष नाहीये हे बघून अनिकेत थोडी हळद घेऊन कोमलच्या मागे उभा राहतो आणि हळूच तिच्या गालाला हळद लावतो. कोमल घाबरून मागे पाहते तर अनिकेत असतो. त्याला बघून ती लाजून तिचा चेहरा दुसरीकडे वळवते. तोच नम्रता येऊन कोमलला घेऊन जाते. अनिकेत पण त्यांच्या मागे जातो आणि त्यांच्यासोबत डान्स करत असतो. नंतर कोमल आणि अनिकेत कपल डान्स करतात. खूप सुंदर प्रकारे डान्स करतात. डान्स करून थकल्यानंतर जेवणावर ताव मारतात. जेवण झाल्यावर रागिणी आणि नम्रता कोमलला घेऊन रूममध्ये जातात आणि तिला सुंदर प्रकारे सजवतात. लाईट पिंक कलरच्या घागऱ्यात ती खूप सुंदर दिसत होती. तिच्या गोऱ्या रंगाला अगदी उठून दिसत होता घागरा. तिच्या घागऱ्याला मॅचिंग शेरवानीमध्ये आपला अनिकेत पण खूप हँडसम दिसत होता. वैभव आणि भरत अनिकेतला घेऊन येतात तर इकडे रागिणी आणि नम्रता कोमलला घेऊन येतात. कोमल आणि अनिकेतची नजरानजर होते तशी कोमल लाजून खाली पाहते. अनिकेतला तिच्या वागण्याचं हसू येत असतं. गुरुजी जसजसं सांगत होते तसतसं दोघं पूर्ण मनाने सगळं करत होते. गुरुजी अनिकेतच्या हातात मंगळसूत्र देतात आणि तिच्या गळ्यात घालायला सांगतात. नंतर तिच्या भांगेमध्ये कुंकू भरायला सांगतात. नंतर दोघं उभे राहून फेरे घ्यायला सुरुवात करतात. छान प्रकारे त्यांचं लग्न पार पडतं. ते दोघं मिळून सगळ्यांचे आशीर्वाद घेतात. सगळ्या विधी आटपून पुन्हा चेंज करून येतात आणि सगळे ताल धरून नाचायला लागतात. तोच वैभव मोठा पाईप घेऊन येतो आणि सगळ्यांच्या अंगावर पाणी उडवतो. एक एक करून सगळे एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत असतात. खूप दिवसानंतर असे लहान होऊन पाणी खेळत होते. कुणाचं लक्ष नाहीये हे बघून वैभव, रागिणी आणि तेजस आत येतात आणि आपल्या लव्ह बर्ड्सची रूम सुंदर प्रकारे सजवतात आणि खाली येऊन पुन्हा डान्स करायला लागतात.
काही वेळाने चेंज करून पुन्हा जेवण करायला बसतात. कोमल आणि अनिकेत एकमेकांना भरवतात. मग नंतर सगळे जेवायला बसतात. जेवण झाल्यावर सगळे बसून आईस्क्रीम खात असतात. तोच चुकून नम्रताच्या हातून कोमलच्या ड्रेसवरती आईस्क्रीम पडतो. सॉरी वहिनी, चुकून पडला. कोमल हसून it's okay म्हणते. अनिकेत कोमलकडे पाहत, तू ड्रेस चेंज करून घे. आणि तिचा हात पकडून तिला आत घेऊन जात असतो. तोच रागिणी त्या दोघांना थांबवते. अनिकेत तू राहू दे, मी जाते कोमलसोबत. आणि रागिणी तिला आजीच्या रूममध्ये घेऊन जाते. अनिकेत पुन्हा सगळ्यांसोबत बसून आईस्क्रीम एन्जॉय करत असतो. काही वेळाने ते हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. वैभव सगळ्यांकडे पाहत, आज पूर्ण दिवसात खूप थकलो बाबा. नम्रता पण वैभवच्या मांडीवर डोकं टेकवत, हो दादा, मी पण खूप थकले. इकडे अनिकेत हॉलमध्ये नजर फिरवतो तर त्याला रागिणी आणि कोमल दिसत नाही. वैभव अनिकेतकडे पाहत, अरे आजीच्या रूममध्ये असतील. अनिकेत सगळ्यांकडे पाहत, आज तुम्ही पण खूप थकला आहात तर इथे बसण्यापेक्षा जाऊन झोपा. वैभव अनिकेतचा हात पकडून, अरे एवढ्या लवकर काय झोपतो, अजून बस इथे थोडा वेळ गप्पा मारूया. वैभव शरदकाकांना आवाज देऊन सगळ्यांसाठी कॉफी बनवायला सांगतात. अनिकेत कपाळावर त्याचा अंगठा घासत पुन्हा खाली बसतो. तोच शरदकाका सगळ्यांसाठी कॉफी घेऊन येतात. तोच रागिणी पण येते आणि कॉफीचा कप उचलत, याची खूप गरज होती, thank you काका. अनिकेत रागिणीकडे पाहत, अगं कोमल कुठे आहे, ती नाही आली का? अरे अनिकेत, तिची आज पूर्ण दिवसात खूप धावपळ झाली रे, म्हणून ती लवकरच झोपली. अनिकेत गोंधळून, अशी कशी झोपली ही? त्याचं बोलणं ऐकून सगळे गालातल्या गालात हसत असतात. अनिकेत पटकन त्याची कॉफी संपवतो आणि सगळ्यांकडे पाहत, मला खूप झोप येत आहे, मी पण झोपतो आणि तुम्ही पण दमला आहात ना, झोपून जा. आणि तो गुड नाईट बोलून त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो गेल्यावर हे सगळे जोरजोराने हसत असतात. रागिणी हसत, अनिकेत रूममध्ये गेल्यावर मज्जा येईल. इकडे अनिकेत विचार करत जात असतो, कोमल तर एवढ्या लवकर झोपत नाही, आज कशी झोपली? कोमल मला खूप बोलायचं होतं तुझ्यासोबत. आणि तुला नाही का वाटलं कोमल आपल्या नवऱ्यासोबत बोलावं, अशी कशी झोपून गेली तू? तो त्याच्याच विचारात बेडरूममध्ये येतो आणि रूम बघून शॉक होतो, कारण रूम खूप सुंदर प्रकारे सजवलेली असते. रूम बघून त्याच्या लक्षात येते, हे सगळे माझ्या भावंडांनी केलं असेल आणि त्याच्या चेहऱ्यावर सुंदर स्माईल येते. तो हसत दरवाजा बंद करतो आणि कोमलला पाहत असतो. तोच बेडवर बसलेल्या कोमलकडे त्याचं लक्ष जातं. कोमलने सुंदर अशी साडी घातलेली असते, त्यात ती खूप सुंदर दिसत असते. कोमल तर लाजून लाल झालेली असते. त्याच्याकडे पाहण्याची पण हिंमत होत नव्हती तिची. इकडे आपला अनिकेत तर तिच्याकडे भान हरपून पाहत होता. अनिकेत भानावर येतो आणि तिच्या शेजारी जाऊन बसतो. त्याच्याजवळ बसण्याने मॅडमचे हृदय तर जोरजोराने धडधड करत असते. काय बोलावं दोघांना पण कळत नाही. अनिकेत तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला मागे ओढतो, तशी कोमल पण त्याच्या खांद्यावर तिचं डोकं टेकवते. अनिकेत तिचा हात हातात घेत, कोमल जेव्हा आपलं लग्न होऊन तू या घरात आली होती आणि आपली पहिली रात्र तर तुला आठवतच असेल.
कोमल हसून, हो आठवते ना. मी खूप घाबरले होते तुम्हाला आणि घाबरल्यामुळे मला पूर्ण रात्र झोप लागली नव्हती. पूर्ण रात्र मी जागी होते. अनिकेत तिच्या कपाळावर किस करत, सॉरी बायको, तेव्हा मी चुकीचं वागलो होतो. कोमल त्याच्या ओठांवर तिचा हात ठेवून, तुम्ही आज मागच्या गोष्टी का काढत आहात? जे झालं ते विसरून पुढे जायचं. अनिकेत खट्याळपणे त्याची मिठी घट्ट करत म्हणतो, माझ्या बायकोला पुढे जायचं आहे तर. तशी कोमल लाजून बाजूला होते आणि दुसरीकडे चेहरा करून बसते. तोच अनिकेत पुन्हा तिला जवळ ओढतो आणि तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारतो. तशी कोमल शहारते आणि डोळे बंद करून त्याला घट्ट मिठी मारते. अनिकेत तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. आता त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांकडे जाते. तो त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवणार तोच तो थांबतो आणि तिच्या डोळ्यात पाहत तिला विचारतो, आपल्या नात्याची सुरुवात करायला तू तयार आहे ना? तशी कोमल लाजून त्याच्या मिठीत शिरते. तिचा होकार समजून तो तिचा चेहरा उधळीत पकडून दोन्ही गालावर किस करतो आणि नंतर तिच्या गुलाबी ओठांचा ताबा घेतो. भान हरपून तिला किस करत असतो. आज कोमल पण त्याला साथ देत होती. त्याचे हात तिच्या सर्वांगावरून फिरत असतात. किस करता करता तो तिला बेडवर झोपवतो. त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागतात. आज ती पण साथ देत असल्यामुळे अनिकेत एक पाऊल पुढे टाकतो. काही वेळाने कपड्यांचा अडसर दूर होतो आणि दोन जीव आज एक होतात. अनिकेत कोमलवर त्याच्या प्रेमाचा वर्षाव करत असतो आणि कोमल पण त्याला पूर्ण मनाने त्याला साथ देत होती. काही वेळाने अनिकेत बाजूला होतो आणि तिला मिठीत घेऊन शांत झोपतो. कोमल पण त्याच्या मिठीत शांत झोपते. सकाळी सकाळी कोमलला जाग येते. अनिकेतच्या मिठीत झोपलेलं बघून तिला हसू येतं. ती अनिकेतच्या कपाळावर किस करते आणि रूममध्ये इकडे तिकडे पाहते. ते अस्ताव्यस्त पडलेले फुलं बघून ती लाजते आणि उठून ड्रेसिंग टेबलजवळ येते. स्वतःला आरशात पाहत असते. आज तिच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज असतं. ते म्हणजे अनिकेतचं प्रेम असतं. तिचं लक्ष मानेवर लव बाईटकडे जातं आणि ती लाजून गोरीमोरी होते. कारण काल रात्री त्यांच्या नात्याची सुरुवात झाली होती. ती शेवटपर्यंत राहणार होती. एक वर्षानंतर. रोजप्रमाणे कोमल लवकर उठून आवरत होती. अनिकेत मागून येऊन तिला घट्ट मिठी मारतो. अहो सोडा मला, तुमच्या सगळ्यांसाठी नाश्ता बनवायचा आहे. बायको, ते तर तू बनवते, पण सकाळी सकाळी नवऱ्याचं तोंड पण गोड करून जात जा ना. अहो तुम्ही ना दिवसेंदिवस खूप चावट होत चालला आहात. सोडा मला. आणि ती निघून जाते. अनिकेत हसून त्याचं आवरायला जातो. इकडे कोमल नाश्ता बनवत असते. रागिणीला मुलगा झाल्यामुळे ती तिच्या माहेरी गेली होती. कोमल मस्त पोहे बनवायला घेते आणि ती फोडणी घालत असते. तोच तिला मळमळल्यासारखं होतं आणि ती पटकन सिंकमध्ये जाऊन उलटी करते. तिचा आवाज ऐकून नम्रता किचनमध्ये पळत जाते. कोमल पुन्हा गॅसजवळ येत असते. तोच तिला चक्कर येतात आणि ती खाली पडणार तोच नम्रता तिला पकडते आणि जोराने ओरडत सगळ्यांना आवाज देते. तिचा आवाज ऐकून सगळे किचनमध्ये पळत येतात. अनिकेत तर खूप टेन्शनमध्ये, काय झालं कोमल, आता तर ठीक होती तू. तो तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन जातो. तोच आजी फोन करून डॉक्टरांना बोलावतात. काही वेळाने डॉक्टर येतात. सगळ्या जेंट्सला बाहेर काढतात आणि कोमलला चेक करतात. डॉक्टर हसत आजींकडे पाहत, आजी घाबरायचं काही कारण नाहीये. त्या आई होणार आहे. डॉक्टरांचं बोलणं ऐकून आजी आणि नम्रताला खूप आनंद होतो. नम्रता तर आजीला घट्ट मिठी मारते. डॉक्टर निघून गेल्यावर बाकी सगळे आत येतात. अनिकेत कोमलकडे पाहत, आजी काय झालं आहे गं माझ्या कोमलला? आजी हसत, झालं नाही, होणार आहे. ती आई होणार आहे आणि तू बाप होणार आहे. आजींचं बोलणं ऐकून अनिकेत आणि घरातील सगळ्यांना खूप आनंद होतो. बरं अनिकेत, तू इथे कोमलजवळ बस, मी माझ्या हाताने तिला काहीतरी खायला बनवते. आणि झोपू दे तिला, उठवू नको. अनिकेत मान हलवून हो म्हणतो. त्या दोघांना एकटं सोडून बाकी सगळे बाहेर निघून जातात. अनिकेत कोमलच्या कपाळावर किस करतो आणि तिचा हात हातात घेऊन ती उठण्याची वाट पाहत असतो. एक तासानंतर कोमलला जाग येते. ती उठणार तोच अनिकेत तिच्याकडे पाहत, कोमल अशीच शांत झोपून राहा. अहो मला नाश्ता करायचा आहे. कोमल आता ते सगळं करायची तुला काही गरज नाही. तू फक्त आराम करायचा आणि तुझी आणि आपल्या होणाऱ्या बाळाची काळजी घ्यायची. अनिकेतचं बोलणं ऐकून कोमलला खूप आनंद होतो. अहो खरंच मी आई होणार आहे? हो कोमल, तू आई आणि मी बाबा होणार आहे. तिच्या पोटावर हात ठेवून आपल्या प्रेमाचं प्रतीक लवकरच आपल्याजवळ असणार आहे आणि त्यासाठी तू फक्त आराम करायचा आणि तुला काय हवं नको ते मला सांगायचं. अनिकेत तिला घट्ट मिठी मारतो. तोच आजी आणि नम्रता कोमलसाठी गोड खीर खायला घेऊन येतात. त्यांना मिठीत बघून नम्रता त्या दोघांना चिडवत, काय हे बाळाचे आई पप्पा आता पण रोमांस करणार आहे का? आता तर बाळ पण येणार आहे. तसे ते दोघं बाजूला होतात. अनिकेत उठून बाजूला उभा राहतो. आजी कोमलजवळ जाऊन बसतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि तिला खीर भरवतात. कोमल पण आनंदाने खीर खाते. वैभव देवकी काकूंना फोन लावून ही आनंदाची बातमी कळवतो. ते पण इकडे यायला निघतात. आज घरात खूप आनंदी वातावरण असतं. अनिकेत कोमलला चेकअपसाठी घेऊन जातो. सगळं काही नॉर्मल असतं. देवकीताई कोमलच्या कपाळावर किस करत thank you म्हणतात. असेच सगळे कोमलची काळजी घेत असतात. आता कोमलला तिसरा महिना चालू असतो. तिला थोडा त्रास होत असतो पण ती सहन करत असते. इकडे अनिकेतने तिच्यासाठी वर्क फ्रॉम होम करत होता. खूप काळजी घेत होता तिची. आता कोमलला सातवा महिना चालू असतो. घरातील सगळे तिच्या डोहाळे जेवणाचा प्लॅन करत असतात आणि ती खूप आनंदाने छान पद्धतीने तिचे डोहाळे जेवण करतात. हळूहळू तिचं पोट पण दिसत होतं आणि तिचं सौंदर्य तर अजून वाढत होतं. तब्येतीने पण आता चांगली झाली होती. गोलूमोलू दिसत होती. आता पोटात बाळाची हालचाल सुरू झाली होती. बाळ हालत असले की ती अनिकेतला बोलवायची आणि त्याचा हात पोटावर ठेवायची. त्याला पण बाळाची हालचाल बघून खूप आनंद होत होता. तो पोटावर किस करून सांगायचा, बाळा लवकर बाहेर ये आणि आई पप्पांना तुझा खूप लाड करायचा आहे. असेच दिवस जात होते आणि आता कोमलला नऊ महिने पूर्ण झाले होते. कधीही हॉस्पिटलमध्ये जावं लागणार होतं. दुपारी अनिकेत त्याचं काम करत होता. कोमल पुस्तक वाचत होती. तोच तिला पोटात दुखायला लागलं. तिने अनिकेतला आवाज दिला तसं अनिकेत पळत तिच्याजवळ गेला आणि आई आणि आजीला पण आवाज देऊ लागला. अनिकेत आपल्याला कोमलला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला पाहिजे, तू गाडी काढ. अनिकेत गाडी काढतो आणि ते सगळे तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. इकडे वैभव, भरत आणि तेजस पण हॉस्पिटलमध्ये येतात. डॉक्टर कोमलला घेऊन आत जातात.
थोड्या वेळाने बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो तसे सगळे आनंदाने हसू लागतात. तोच सिस्टर एका गोंडस मुलाला घेऊन बाहेर येतात आणि अनिकेतच्या हातात देतात. ते गोंडस बाळ अनिकेतसारखं दिसत होतं. कोमल आणि अनिकेतला गोंडस मुलगा झाला होता. अनिकेत त्याच्या कपाळावर किस करतो आणि खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत असतो. एक एक करून सगळे बेबी बॉयला घेत होते. अनिकेत कोमलजवळ जातो. ती शांत झोपलेली असते. तिच्या कपाळावर किस करून thank you म्हणतो आणि तिचा हात हातात घेऊन तिथेच बसतो. काही वेळाने कोमलला जाग येते. अनिकेत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, कोमल तू ठीक आहेस ना? अहो मी ठीक आहे. आपलं बाळ? आपलं बाळ पण एकदम छान आहे. अगदी त्याच्या पप्पांसारखं आहे. तोच देवकीताई बाळाला घेऊन आत येतात आणि कोमलला दाखवतात. कोमल खूप प्रेमाने बाळाकडे पाहते. तसेच चार दिवस हॉस्पिटलमध्ये निघून जातात. आज कोमल बाळाला घेऊन घरी जाणार होती. अनिकेतने त्यांच्या स्वागतासाठी खूप सुंदर तयारी केली होती. आई दोघांची पूजा करतात आणि त्यांना रूममध्ये घेऊन जातात. आई चांगला मुहूर्त काढून बारा बाळाच्या बारशाची तारीख काढतात. बारसं दोन दिवसानंतर असतं. आता घरात त्याची तयारी सुरू असते. कोमल धनश्रीला पण बोलवून घेते. ती पण डेकोरेशनमध्ये त्यांना मदत करत असते. धनश्री आणि भरतची एक दोन वेळेला एकमेकांना धडक होते. खरं तर भरतला धनश्री आवडली होती आणि त्याची नजर बघून धनश्रीला पण कळत होतं. मस्त सगळे मिळून डेकोरेशन कंप्लीट करतात आणि त्यांचं आवरायला जातात. इकडे अनिकेत, कोमल आणि त्यांचं बेबी पण मॅचिंग कपडे घालतात. बाहेर या तिघांची सगळे वाट पाहत होते. तोच ते तिघं बाहेर येतात. बेबी अनिकेत जवळ होता. तो त्याला पाळण्यात टाकतो. प्रोग्रामला सुरुवात होते. आता बेबीचं नाव ठेवायची वेळ असते. अनिकेतने बेबीसाठी नाव शोधलं असतं अंश. सगळ्यांना नाव खूप आवडते. खूप चांगल्या प्रकारे प्रोग्राम पार पडतो. कोमल बेबीला घेऊन त्याच्या रूममध्ये येते. बेबी शांत झोपलेला असतो. त्याच्या कपाळावर किस करून बाहेर जाणार तोच अनिकेत आत येतो आणि दरवाजा बंद करतो आणि तिला जवळ ओढून घट्ट मिठी मारतो. बायको thank you, आज तुझ्यामुळे आपली फॅमिली कंप्लीट झाली. तर कशी वाटली अनिकेत आणि कोमलची ही कथा कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन स्टोरीज ऐकण्यासाठी Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.